नमस्कार मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शिक्षकांची पदे भरणार, 20,000 रुपये मानधन मिळणार, 13 जिल्ह्यांना मिळणार लाभ. माननीय कक्ष अधिकारी शिंदे यांचे पत्र आहे. महाराष्ट्र शासनाचं हे परिपत्रक आलेलं आहे आणि त्यानुसार अनेक जिल्ह्यात जे पदं रिक्त आहेत ST पेसा अंतर्गत ते भरली जाणार आहेत आणि जर ST पेसाचे पदं नसतील तरी ते जनरलमधून पदे भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, कशा प्रकारचं हे पत्र आहे आणि कधीपर्यंत कार्यवाही करायची आहे ते आजच्या व्हिडिओमधून, त्या पत्रामधून आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेली व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे पत्र आहे. राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना 15 जुलै 2024चे पत्र आहे आणि संदर्भाहीन पत्र 16/5/2024चे आहे. महोदय आणि उक्त विषयाबाबतच्या आपल्या संदर्भीय पत्रान्वये सादर प्रस्तावास अनुसरून आपणास कळवण्यात येते की पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत खालील नमूद केल्याप्रमाणे शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत सूचना संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात याव्यात. नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव पत्र दिनांक 7/7/2023 अन्वये कळवण्यानुसार सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. तदनंतर सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पेसा क्षेत्रातील शिफारस पात्र 1544 उमेदवारांना मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देण्यापूर्वी तात्पुरते कालावधीकरता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी. तदनंतर ही पदे रिक्त राहिल्यास अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची जाहिरातीद्वारे अर्ज मागून तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्यात यावी. वरील एक येथील सेवानिवृत्त शिक्षकांच्या कंत्राटी पद्धतीने करण्यात येणाऱ्या नियुक्त्या शासन दिनांक पत्र 7/7/2023मधील अटी व शर्तीच्या अनुसार असतील तर वरील अनुक्रमांक 2 व 3 प्रमाणे नियुक्त करण्यात कर्मचाऱ्यांना शासनपत्र दिनांक 7/7/2023मधील वयोमर्यादेची अट वगळता इतर सर्व अटी शर्तीनुसार नियुक्ती देण्यात यावी. शासनपत्र दिनांक 7/7/2023 अनुसार कंत्राटी तत्वावर नियुक्त सेवानिवृत्त शिक्षकांना देण्यात येणारे 20,000 एवढे मानधन पेसा क्षेत्रातील कंत्राटी पद्धतीने नियुक्त शिक्षकांना देय राहील.
वरील कंत्राटी पद्धतीने नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही परिस्थितीत एक महिन्यात पूर्ण करण्यात यावी. वरील कंत्राटी पद्धतीने नियुक्त करण्यात येणाऱ्या शिक्षकांच्या मानधनावरील खर्च मुख्य लेखा शीर्ष मागणी क्रमांक E 2 22 02 01 01 Maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने अनिवार्य 10 कंत्राटी सेवा याखाली मंजूर तरतुदीने भागवण्यात यावा. दत्तात्रय शिंदे, कक्षाधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी हे पत्र सांगितलं होतं. आणि प्रत आवश्यक मुख्य कार्यकारी अधिकारी, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली व चंद्रपूर. तर या जिल्ह्यामध्ये हे पदे भरण्याबाबत हे पत्र निर्गमित झालं होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. त्यामुळे अनेक रिक्त पदे भरले जातील आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, हे यातून स्पष्ट झालेलं आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.